हॅलो, C P U clean करायचं आहे कारण की पावसाळा सुरू होणार आहे, तर धूळ असते आतमध्ये साठलेली, हवेमध्ये ओलावा असतो आणि त्यामुळे ती धूळ ओली होऊन आतमध्ये स्पार्क वगैरे होऊन सगळं खराब होऊ शकतं. ठीक आहे, तर त्यामुळे आपण आधी क्लीन करून घेणार आहोत. तर हे सगळ्यांनी करायला पाहिजे. पावसाळ्याच्या आधी कोणाकडे कम्प्युटर C P U असतील तर त्यांनी C P U उघडायचा, आतली धूळ पूर्ण साफ करून घ्यायची, परत सगळं असेंबल करायचं. सिम्पल आहे. तुम्हाला दाखवतो आतमध्ये धूळ, म्हणजे मी सांगतो ना, असं वाटेल वर्षानुवर्ष साफ नाही केलं, पण हे फक्त तीन चार महिन्याची धूळ असेल. मी पण पाहिली नाही आहे, तुम्हाला दाखवतो या. ओके, असं ठीक आहे, स्लाइड केलं आणि असा हा ओपन होईल. वाव, आणि आतमध्ये धूळ धूळ, बाप रे, बघूया. शेट, किती धूळ आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवतो क्लोजअप. बघा, एवढी लेअर आहे आतमध्ये, अक्षरशः धुळीचं साम्राज्य पसरलंय आहे. आणि लेअर बघा, हे किती महिन्याची असेल असं वाटेल किती वर्ष याला साफ नाही केलंय.
दोन चार महिने.
तीन चार महिने हो मॅक्स. ओके, फॅन बघा, मी ब्रश वापरतोय, ठीक आहे, त्याने खूप इझी जातं डस्ट क्लीन करायला. हे तुम्हाला इथे कळेल बघा. ठीक आहे, जास्त उडवायची नाही धूळ, ती परत तिथे जाऊन सेट होते. पाहिला, एवढी लेअर आहे
एवढी कधी आली तू?
बघा ना किती आली आहे. आणि एवढी जाते कशी आतमध्ये. आपले विंडोज पण बऱ्याच वेळा आता बंदच असतात. ॲक्च्युली ओव्हरऑल मुंबईमध्येच एवढी धूळ झाली आहे. एवढी धूळ आपल्या नाकातोंडात पण जात असेल ना?
<laughs> हो.
काय खरं आहे का नाही जाणार नाकातून एवढी धूळ जातच असेल फेफड्यामध्ये आपल्या. <laughs> सी, फक्त आता एक दोन ब्रश मध्येच एवढी धूळ काढली बघा. सी, कुठे ठेवायची आता, इथे ठेवूया टेम्पररी. एवढं नको, उडू नको, उडू नको, उडू नको, उडू नको. ठीक आहे, आपल्याला हा पार्ट पण पूर्ण बाहेर काढून साफ करायचा आहे, कळलं का? मी फक्त वरची वरची आता साफ करून घेतो, म्हणजे आपल्याला एफर्ट जरा कमी लागतील पुढे साफ करायला. ठीक आहे, आणि पसारा नाही करायचा धूळ उडवून, सावकाश करायचा. ठीक आहे, फॅनच्या आतमध्ये बघशील ना आयान, हॉरिबल धूळ साठली रे, बाप रे. नशीब मी लवकर साफ करायला घेतलं. आज स्विमिंगला नाही गेलो तरी पण चालेल.
का?
हे धूळ बघ, ही साफ नाही केली ना वाट लागेल यार.
जाऊया ना.
आतमध्ये बघ, दिसते फोकस तरी आहे का?
आधी मध्ये.
ठीक आहे.
हा.
शेट, अहो इथं ओली होत होत होती, ही ओली आहे अक्षरशः. बापरे, त्याला ना फुरसत मध्ये करावं लागणार आहे फॅनला. ओके, सो फॅनला थोडा सेपरेटली करूया. पहिला ही मोठी मोठी धूळ साफ करून घेतो. इथे बघा ना आतमध्ये किती आहे. ठीक आहे, आता आपण मेजरली मोठा मोठा पार्ट क्लीन केलाय. पुढचा आहे ना थोडासा हलकासा ओला कपडा घ्यायचा, एकदम हलका. ओके, आणि त्याने मग ही धूळ पुसून घेऊया आपण. ठीक आहे, हा पण पार्ट काढूया बाहेर. हे काढावं लागेल बाहेर. ठीक आहे, त्याचे स्क्रू इथे आहेत, हे आपल्याला काढावे लागतील. ओके, आणि काही आहे का स्क्रूड्रायव्हर आपल्याकडे लगेच इन्स्टंट? हां, हे स्क्रू ओपन करायला आपण जुगाडवाला टूल वापरतोय, सुरीने आपण खोलणार आहोत. आपण स्क्रूड्रायव्हर मला आता भेटला नाही इन्स्टंट, मला जे भेटलं त्याने मी स्टार्ट करतोय ओपन करायला. जे पण स्क्रू खाली पडणार ना त्यांना नीट ठेवावं लागेल.
हरवले तर
बघा, सुरी यूज करतोय. हरवणार नाही, हरवले तर काय मग त्याला शोधावं लागेल कुठे मिळतंय का सिमिलर. हे बघ कसं काढतोय. ओके, ही प्लेट काढली. मग आता आपल्याला हे पुल करायचे, त्यासाठी हे ओपन कर. ओपन केलं. ओके, हे बघा, I will show you कसं आहे हे. हे बघा, आपण काढलं आहे ह्याला बाहेर. ह्याचं ह्याचं बॅक साईड तुम्हाला दाखवतो काय ब्युटिफुल आहे. पकडा टॉप पार्ट, त्याचा बॉटम बघा, सुपर आहे ना. असं वाटतं कार आहे, कार, स्पेसशिप आणि कार, सुपर कार सारखं फील येत आहे मला.
स्पेसशिप वाटते. हो.
सही आहे ना? इकडे लुक लाईक सुपर कार. पण सुपर कारमध्ये धूळ बघा किती आहे फॅनमध्ये, ती पण आपण क्लीन करूया. ती बघा, ही सगळी धूळ आहे ना, आता ह्याच्यातली आपल्याला ब्रशने काढावी लागेल. आणि हॉरिबल धूळ आहे, हॉरिबल, बाप रे.
या चार महिन्यातली धूळ आहे, पण यावेळी खूप जास्त धूळ साठली आहे. बहुतेक सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे ना, तर त्यामुळे वाटतं मला ती आपल्या घरात पण आली आहे. कन्स्ट्रक्शनची रोडचं काम चाललेलं ना, पूर्ण मुंबईमध्ये चालू होतं. शिट. सुपर कारला क्लीन करायला वेळ जातो यार. याच्यावर धूळ बघा किती आहे, उडवून दाखवतो.
केवढी धूळ आहे.
खूप धूळ आहे यार, लेअरच्या लेअर बसते याच्यावर. कसं क्लीन झालं ना.
हम्म.
ओके बघा झालं सुपर कार बघा चमकते आता. सगळी धूळ आपण साफ करून घेतली. फक्त एकदावर एकदा ब्लोअर मारायचा, बारीक बारीक धूळ जी सेटल झाली ती पण उडून जाईल. ठीक आहे, तर थोड्या वेळासाठी आपण याला साईडला ठेवूया. आतला बरंचसं क्लीन झालंय. ठीक आहे, आता आपल्याला हा जो टॉपवाला पार्ट आहे ना तो ओपन करायचा आहे. असं पुश करायचं आणि ओपन, पूर्ण ओपन नाही करू शकत कारण की खाली वायर असतात. अशा अशा हे बघा, हे दोन फॅन आहेत, हे क्लीन करायचे आणि तो वायर आहेत ना तिथे तर आपण पूर्ण ओपन नाही करू शकत. ठीक आहे, आपल्याला एवढंच ओपन करून क्लीन करावं लागेल. नाही दिसतंय का मी?
ब्रश आहे ना, आता मी लहान ब्रश वापरतोय, छोटावाला, का खूप कामाचा आहे. असं रोल करून काढला की पूर्ण डस्ट अशी अडकून येते बाहेर. ओके, हा पार्ट एवढाच ओपन होतो आणि पूर्ण ना काम करायला थोडं डिफिकल्ट जातं.
हम्म.
हा बघा सगळा कापूस धुळीचा, ही तर जी आहे ती कापूस बनली आहे, बाकी सगळी तर उडून गेली. आता आतला फॅन दाखवतो तुम्हाला, बघा क्लीन झालाय आहे ना. आता मध्ये मध्ये कुठे जर काही असेल ना धूळ, जशी आपल्याला इथे दिसते क्लीन अप, ओके, ती फक्त क्लीन करावं लागेल.
असेल ना. या.
बघा असा आता फॅन क्लीन झाला आहे. मदरबोर्डवरची पण धूळ आपण उडवून घेतली आहे, वरचा फॅनमुळे ती परत साठली आहे. क्लीन करूया याला. आता ब्लोअर मारला ना तर बाकी सगळी धूळ उडून जाईल.
हा,
हे फ्लॅ फॅन पण क्लीन केलं आहे. ओके, बघा सरफेस बघा, मग अशी किती लेअर होती ना,
सिरीज आहे पण ॲक्शन मूवी होती पण एक
पूर्ण लेअर क्लीन. डब्ल्यू डी ही एस एस डी आहे, हा मदरबोर्ड आहे. ब्लोअर करून घेऊया आपण त्याला. जास्त वेळ ठेवू नाही शकत कारण की खूप गरम हवा आहे. फक्त लांबून असा ब्लो करून घेऊया आपण. ठीक आहे, हेअर ड्रायरने आपण काम घेऊया. शेट बॉटम बघा, बॉटम
So I know you've done some terrible things.
Actually जाई काढता येते.
So I might be crazy,
ठीक आहे,
but I think you're trying to change. Now's the time to prove it to the world.
बघा या जाईमुळे एवढी धूळ वाचली. व्यवस्थित क्लीन केलं आहे आपण पी सी. आता रॅम पण आपण क्लीन करूया. हे दोन काढावे लागतील, ब्लॅक आणि रेडवाला. ठीक आहे, मी काढून घेतो. त्यासाठी याला इथे अनलॉक करायचं. ठीक आहे, याला काढलं बाहेर. हे बघा इथे पण धूळ असते. आणि हा जो पार्ट आहे ना हा क्लीन करायचा असतो, इरेजरने क्लीन करायचा असतो. ओके, त्याला मी क्लीन करून घेतो. याला पण ब्लॅकवाल्याला पण अनलॉक केलं दोन्ही साईडने आणि उचललं. ठीक आहे, याचा फेस बघा त्या साईडला, इथे आपण क्लीन करूया.
Exactly. We'll call you on speed dial if you get a little something. Hook up. Find an upgrade for the wins.
हा पार्ट बराचसा क्लीन आहे ऑलरेडी, तर आपण याला आता रॅमला लावून घेऊया.
ते प्रेस केला बघ, असा टक आवाज आला पाहिजे, मग तो लॉक होतो बरोबर. ठीक आहे, सुपर कार्ड आपण आता लावूया. ओके, हे लावताना ना दोन तीन गोष्टी आहेत. एक तर हे रॅम सारखं आतमध्ये जातं आणि हा पार्ट हा पार्ट इथे बाहेर असतो, तर याच्यावर ते दुसरं आपल्याला एकाच वेळी फिक्स करावं लागतं. राहिला हा पार्ट, तर आता इथे ते आपण फिक्स करून घेऊया. रॅपअप करणे का टाइम आहे, रॅपअप फटाफट रॅपअप करू. आता कुठे होतं? हा पार्ट होतो ना, जायचंय, तू तयारी करून बस बाबा, तयारी करून बस, जायचंच आहे. हे तीन स्क्रू लावतानाच घाम काढला पूर्ण. हे झाकण लावलं की काम झालं आपलं. हे सगळं असेंबल करून पीसी चालू होईल की नाही, ओके <laughs> नाही झाला तर वाट, आणि जर झाला तर खूप मजा येते की वाव पीसी चालू झाला आहे. ठीक आहे, झाकण लावायच्या आधी तुम्हाला आतमधला एक लुक दाखवतो. आपण बिफोर बघितला होता ना, तुम्हाला आफ्टर दाखवतो. आफ्टर सी चकाचक. ओके, आपण सगळी धूळ काढून घेतली आहे. हा आफ्टर व्हिडिओ आहे. क्लीन केल्यानंतर बघा कसा दिसतंय छान. आता काय प्रॉब्लेम नाही आहे, सगळी धूळ काढली आपण, व्यवस्थित क्लीन दिसतंय. आणि हे आतमध्ये तुम्हाला माझ्या वायर्स नाही दिसणार. सी पी यूमध्ये बऱ्याचशा वायर्स असतात ना, त्या तुम्हाला या साईडने दिसणार नाहीत, कारण की परफेक्ट वायरिंग केलं आहे, सगळं बॅक साईडला आहे, त्यामुळे इकडे वायरचं ना असं जंजाळ दिसत नाही. व्यवस्थित क्लीन असा सेटअप आहे. तर मोहनीशने हे केलं आहे, तर त्याने व्यवस्थित मला वायरिंग करून दिलं, छान सुपर केलं आहे.
येस, चलो पीसी स्टार्ट हो गया. Yes, mission success. Lights up.